बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांचा. आज खऱ्या अर्थाने निर्धार करूया की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ही रेल्वे इंजिन या कल्याण पश्चिम विभागात धडाडल्याशिवाय राहणार नाही. हे भगवं वादळ जे घोंगावतंय ते पूर्णतः या परिसरात आपण आपला आवाज, आपली साथ, आपलं नेतृत्व याचा विचार करून श्री उल्हासदादा भोईर साहेबांना आपण निवडून देऊया याचा निर्धार करण्यासाठी आपण इथे उपस्थित आहोत. याच कारणास्तव सगळ्यांचा आवाज पुन्हा एकदा बुलंद होऊ द्या आणि सगळ्यांच्या सोबतीने एकदा आवाज येऊ द्या, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, श्री राजसाहेब ठाकरे यांचा, श्री राजसाहेब ठाकरे यांचा. उल्हास भोईर दादा आगे बढ़ो. आज खऱ्या अर्थाने हाच निर्धार आपण करूया आणि कल्याण पश्चिम विभागात आपली रेल्वे इंजिन सर्वांच्या घराघरात पोहोचवूया आणि मनामनात रुजू करूया. गेल्या अनेक वर्षांपासून आपल्या कार्यकाळात आपण पाहतोय उल्हासदादांनी अनेक प्रकल्प राबवलेले आहेत, अनेक कार्य हाती घेतलेले आहेत आणि नगरसेवक म्हणून जसा विश्वास आपण दिला उल्हासदादांना आणि त्या विश्वासाला सार्थ ठरत आपलं नगरसेवक म्हणून कार्यकाळ पाहता आपण जसं या कार्याची प्रगती गेल्या अनेक वर्षांमध्ये उल्हासदादांची पाहिलेली आहे, आपल्या तळागाळातील प्रत्येक व्यक्तीपासून घराघरातील असणाऱ्या प्रत्येक सदस्यापर्यंत त्यांच्या मनामनात रुजू होणारा हे व्यक्ती छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यास आपण पुष्पार्पण करूया. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी हर हर. छत्रपती शिवरायांना विनम्र अभिवादन करून मी आपणा सर्व मान्यवर मंडळींना विनंती करेन आपण स्थानापन्न व्हायचंय आणि या जाहीर सभेत आपण सगळ्यांनी मोलाची साथ द्यायची आहे. अजूनही मला पाठीमागे मंडळी उभी असलेली पाहायला मिळते, बघायला मिळते, त्यांना विनंती आहे समोर असलेल्या खुर्च्यांवरती आपण स्थानापन्न होऊया आणि या जाहीर सभेत आपला सहभाग नोंदवूया. मुख्य द्वारापाशी जे कार्यकर्ते आहेत त्यांना विनंती आहे की आपण बाकीच्या सगळ्या मंडळींना समोर बसण्याची विनंती करावी, समोर बसण्याची विनंती करावी.
आजच्या या जाहीर सभेत आपल्याला आपल्या सोबतीने सिंधी समाजातील काही व्यक्तिमत्व सुद्धा जोडले गेलेले आहेत. त्यामधील मी ललित पुरुस्वामीजींना विनंती करेन की आपण मंचावरती निमंत्रित आहात, आपले विचार या विचार मंचावर मांडावेत, आपलं मनोगत आपण व्यक्त करावं. श्री ललित पुरुस्वामीजी.
सगळ्यांना जय महाराष्ट्र. मी मागच्या चौदा पंधरा वर्षापासून दादांना ओळखतो. नगरसेवकपदी असताना दादांनी वार्डवासांचे काम करताना तसे काम केले, जर ते समस्या त्यांची नाही, दादाची स्वतःची समस्या आहे. प्रत्येक समस्येसाठी ते हमेशा अवेलेबल असतात. मागच्या चार पाच वर्षापासून, चार चार वर्षात उल्हासनगरमधून कितीही सिंधी फॅमिली, कितीही सिंधी बांधव कल्याणला शिफ्ट झाले आहेत. मी त्यांना सिंधीमधून थोडं संबोधन करून दादासाठी वोट द्यायला अपील करणार आहे. जय झूलेलाल मुंहिंजा सिंधी भाउर ऐं भेनरो. जॾहिं खां असां उल्हासनगर सां कल्याण में शिफ्ट थिया आहियूं, सही मायननि में असां सां गॾु अगरि कंधे में कंधो मिलाए करे कोई शख़्स बीठो आहे त उहो शख़्स आहे उल्हास दादा भोईर. समस्या असांजी कहिड़ी बि हुजे, हुनजो समाधान आहे उल्हास दादा भोईर. पाणी जी समस्या आहे, समाधान आहे उल्हास दादा भोईर. असांजे गोदरेज हिल परिसर में सभिनीनि खां वॾो, एतिरो वॾो विशाल उद्यान ठाहिण वारो साईं उद्यान उल्हास दादा भोईर. गोरीपाड़ा तलाव सुशोभीकरण जो कमु, हुनजी काया पलट करण जो कमु अगरि कोई कंहिं कयो आहे त उहो आहे उल्हास दादा भोईर. असांजे आराध्य, असांजे इष्ट देव भॻवान झूलेलाल जे नाले सां असांखे झूलेलाल चौक ॾियण वारो कोई अगरि शख़्स आहे त उहो आहे उल्हास दादा भोईर. ॻाल्हियूं जाम आहिनि चवण लाइ, पर वक़्तु जाम घटि आहे, त मां थोड़े में ई तव्हां सभिनी भाउरनि खे अपील कंदुमि की तव्हां पंहिंजो बहुमूल्य अमूल्य मत उल्हास दादा भोईर निशानी रेलवे इंजन बटन नंबर ॿ खे दॿाए करे विजयश्री जो आशीर्वाद ॾींदा. Thank you. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ललितजी. मी पुढे विनंती करेन उपाध्यक्ष कामगार सेना राजेश उज्जैनकरजी, आपण आपलं मनोगत या विचार मंचावरून व्यक्त करावं. श्री राजेश उज्जैनकरजी. मी सर्व कार्यकर्त्यांना विनंती करेन आपण स्थानापन्न व्हायचंय. सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरे काही क्षणातच आपल्या समवेत आज इथे उपस्थित असणार आहेत. पुढे मी विनंती करणार आहे उपाध्यक्ष कामगार सेनेचे राजेश उज्जैनकरजी, आपण आपलं मनोगत व्यक्त करावं. मी माजी आमदार सन्माननीय प्रकाश भोईर साहेबांना विनंती करेन आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवप्रभूंना मानाचा मुजरा, घटनेचे थोर शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतो आणि ज्यांनी आम्हाला खरी ओळख करून दिली त्या आदरणीय राजसाहेब ठाकरे यांना वंदन करतो.
आज उल्हासजी भोईर यांच्या या प्रचारार्थ आदरणीय राजसाहेबांनी जाहीर सभा दिली, त्याबद्दल साहेबांचा विशेष आभार मानतो. आज जर बघितलं आपण तर गेले कित्येक वर्षापासून कल्याण पाहतोय. सर्व आज इथे जमलेले माझे कल्याणकर बंधू भगिनी आणि मातांनो, आज दोन हजार नऊला अशाच प्रकारे एक नवखा माणूस म्हणून आपण मला विधानसभेवर पाठवलं. त्यावेळेला माझा काही जाहीरनामा नव्हता, वचननामा नव्हता. मी काय करेन, काय करणार आहे हे तुम्हालाही ज्ञात नव्हतं, परंतु तुम्ही लोकांनी विश्वास दाखवलात आणि मला विधानसभेवर पाठवलं. पण त्या पाच वर्षामध्ये कुठेही आपला विश्वास त्याला तडा जाऊ नये असं काम आई जगदंबेने माझ्या हातून करून घेतलं. आमच्या पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, त्यांनी कडी मेहनत घेऊन ते काम करून घेतलं. त्यामध्ये मी माझ्या सर्व मनसैनिकांचा विशेष आभार मानतो. आजच्या या सभेत आज जर बघितलं आपण, निवडणुकीची तिकिटे वाटली गेली, आघाडी असेल किंवा महायुती असेल, त्यानंतरचं नाट्य खेळ नाट्य बघितलं तुम्ही, कित्येकाने अपक्ष भरले, कित्येकांना परत बसवलं गेलं, मागे घेतले गेले. हे संपूर्ण नाट्य कल्याण शहराने बघितलं. परंतु आज आम्हाला एक सांगायला आनंद वाटतोय की आमच्या या राजसाहेबांच्या निष्ठेखातर आम्ही सर्वांनी एकजुटीने आज साहेबांचं काम करतोय आणि तेच खरं राजसाहेबांनी दिलेलं आम्हाला एक शिकवण आहे. आज जर बघितलं, आज कल्याण शहराची अवस्था काय, दोन हजार नऊ ते चौदा मी निवडून आलो. आज आम्ही दोन हजार म्हणजे पंच्याण्णव पासूनचा काळ बघितला. सत्ता ही विशेषतः एका पक्षाला दिली, युतीची सत्ता सातत्याने मध्ये जर अडीच वर्ष राष्ट्रवादीची सोडली तर संपूर्ण सत्ता ही युतीची आहे. मग सेना असेल किंवा बी जे पी असेल, आता फुटलेले चार पक्ष असतील, पण यांना काय दिलं नाही. या संपूर्ण सत्तेमध्ये जर दहा पंध एक वीस पंचवीस ते तीस वर्षामध्ये कल्याण शहराचा काय काय पालट झाला, मध्यंतरीच्या माझ्या पाच वर्षाचा काळ सोडला ना, तर नंतरची दहा वर्षाचा काळाचं पण जर आपण ना विश्लेषण केलं तर नक्की आपल्याला दिसून येईल की महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि आदरणीय राजसाहेब ठाकरे महाराष्ट्राला, संपूर्ण महाराष्ट्राला पहिली ब्ल्यू ब्ल्यू प्रिंट देणारा माणूस म्हणजे आदरणीय राजसाहेब ठाकरे. महाराष्ट्र कसं असावं, महाराष्ट्राबद्दल आमचे विजन काय, कशा प्रकारे आपण या प्रत्येक गोरगरीब नागरिकांना काय देणार आहोत. सत्ता तर सगळ्यांच्या येतात, मोठे मोठे वचननामे देतात, आज तक काय कुठली गोष्ट पूर्ण झाली? आज या शहरामध्ये आपण जर बघितलं तर हा आग्रा रोड आहे ना, आपल्याला क्रॉस करायला अर्धा पाऊण तास जातो. त्यावेळेला मी दुर्गाडी ते पत्रीपूल फ्लायओव्हर मंजूर केला होता, पण एका अधिकाऱ्यामुळे राहिला. आज सात क्रॉसिंग आहेत, इथे फ्लायओव्हर कधीच हवा होता. आज संपूर्ण कल्याण शहरातली ही कामं जर माझी बघितलीत ना, त्यानंतर काय घडलं, किती पूर्ण झाली, काय पूर्ण, याच्यामध्ये मी जात नाही. परंतु मी एक सांगतो की या शहरामध्ये आनंदीबाई जोशींसारख्या महिला डॉक्टर, भारताच्या पहिल्या महिला डॉक्टर होऊन गेल्या, तरीही त्या आज रुग्णालयाची अवस्था काय. आज प्रत्येक रुग्णाला आपल्याला सायन आणि के ई एम जे जे हॉस्पिटलला जावं लागतं. चिठ्ठ्या लिहून देण्याचं कामाशिवाय इथं काही होत नाही. अशी ही दयनीय परिस्थिती या शहराची आहे. कचऱ्याचे ढीग असतील, खड्ड्याचं साम्राज्य असेल, यामध्ये खरंच बदल जर हवा असेल ना तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेशिवाय तुमच्याकडे कोणताही पर्याय नाही. कारण आमच्या आदरणीय राजसाहेबांची एक शिकवण आहे की लोकांना आपण काय देतो, आपण समाजासाठी काय करतो आणि समाजाला काय देणार आहोत याच्यावर. कारण सगळ्यात बघितलं असेल तुम्ही, आणि मी कल्याणकरांचा एक विषय अभि अभिनंदन करतो की सहनशीलता कुठल्या लेवलपर्यंत असावी. आपल्या सहनशीलतेची मी खरं कदर करतो. खूप आपण सहनशील आहोत, कुठल्याच गोष्टी आपण आवाजच उठवत. आता आमच्यासारखे कार्यकर्ते आवाज उठवत असतात, वेळोवेळी मोर्चे आंदोलन काढत असतात, परंतु जनसहभाग त्यामध्ये निश्चित असेल ना तर आपण खरंच हे बदल घडवू शकतो. आणि आज उल्हासजी भोईर यांच्या रूपाने आज मनसेचा एक कार्यकर्ता जिल्हाध्यक्ष आहेत ते, तर त्यांना उमेदवारी दिली. आणि माझं एक तुम्हाला सगळ्यांना आव्हान आहे की आज सगळं काम हे कर पूर्ण करायचे असतील, माझी कामं असतील किंवा शहरामध्ये अजून काही गोष्टी घडवायच्या असतील, तर तुम्ही इंजिन या बटनास इंजिन या निशाणीसमोर बटन दाबून उल्हासजी भोईर यांना विधानसभेत पाठवा. निश्चितपणे विकास काय आहे तो आम्ही तुम्हाला दाखवून देऊ. आज आता राजसाहेब मला वाटतं जवळजवळ आलेत आणि उमेदवारांना पण बोलायचं आहे, त्यामुळे मी काय जास्त वेळ घेत नाही. फक्त एवढंच तुम्हाला सांगतो की पुनश्च कल्याणच्या विकासासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा एकमेव पर्याय आपल्यासमोर आहे. एवढंच विनंती करतो आणि रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. पण या सोबतीनेच आज पक्षप्रवेश सुद्धा इथे होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. आज ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने किंवा जाहीर सभेच्या निमित्ताने
साई मित्र मंडळ साई स्वागत होणार आहे ते आता तुम्ही
आता मला म्हणाले की हे करायचं आहे पक्षप्रवेशवाला.
पक्षप्रवेश अरे यार, ॲडव्होकेट साई यांना वरती बोलवा.
ॲडव्होकेट सारिका शेलारजी, मी आपल्याला विनंती करेन आपण मंचावरती निमंत्रित आहात. ॲडव्होकेट सारिका शेलारजी. आज खऱ्या अर्थाने ह्या मंचावरून आपल्याला आपलं एक नेतृत्व निवडण्याची ती वेळ आलेली आहे. ज्या वेळेला वीस तारखेला आपण मतदान केंद्रावरती जाल त्यावेळेला दुसऱ्या क्रमांकाचं बटन आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, जे आपल्याला रेल्वे इंजिनचं बटन आपल्याला दाबायचं आहे. कारण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून एक असं तरुण आणि तडफदार नेतृत्व आपल्याला लाभतंय, ज्यांच्या माध्यमातून आपल्याला या परिसराचा विकास घडताना आपल्याला अनुभवायचा आहे. आणि हे सगळं करत असताना आज ज्यांच्या उमेदवारीच्या माध्यमातून आपण एक नेतृत्व म्हणून त्यांना आपल्या कल्याण पश्चिम विभागाचं नेतृत्व करण्याची संधी देणार आहोत. नगरसेवक म्हणून आपण त्यांचं कार्य पाहिलेलं आहेच, पण आमदार म्हणून सुद्धा आपण त्यांना योग्य ती साथ द्याल अशा आपल्या लाडके उमेदवारांना मी आता विनंती करणार आहे की आपण आपले विचार या विचार मंचावरून मांडावेत. आपल्या सगळ्यांची जोरदार टाळ्यांची साथ त्यांना मिळावी. आपले महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार उल्हासदादा भोईरजी. तुम्ही सुरू करा, सुरू करा. फटाक्यांची आतिषबाजी होते याचा अर्थच आपण नक्की समजू शकतो की सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांचं आगमन इथे झालेलं आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा. अरे कोण म्हणतो येणार नाही. मंचावर उपस्थित सर्व मान्यवर व इथं जमलेली माझी मायबाप जनता, मी एवढं सांगू इच्छितो की मी नगरसेवक असताना जवळजवळ सत्तर ते ऐंशी करोड रुपये निधी आणलेला आहे. तर तर आमदार झाल्यानंतर मी या शहराचा कायापालट केल्याशिवाय राहणार नाही. मी थोडक्यात सांगू इच्छितो की जे आमदार साहेबांनी जे बावीस प्रकल्प आणलेले होते त्या बावीस प्रकल्पापैकी दुर्गाडी किल्ल्याचा bridge, M M R D शंभर फुटी रस्ता, वारकरी भवन, वसतिगृह, त्यांच्यानंतर दोन आमदार झाले. त्यापैकी बावीस प्रकल्पापैकी त्या दोन आमदारांना आपल्या आपले लाडके आमदार प्रकाश भोईर यांच्या कार्यावर, यांच्या कामावर रेकॉर्ड
इंद्रजिमी जंब पर, वाघवसु अंब पर, रावण सर अंब पर, रघुकुल राज है.
वाढता आलेले सलमान राजसाहेब यांचं आगमन झालेलं आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष, आपला मराठमोळा बांधवांचा आवाज बुलंद करणारी व्यक्ती सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांचं आगमन इथे होत आहे.
पवन बारी बाह पर, शंभुरती नाह पर, जो सहस बाह पर, राम द्विजराज है.
तरी आवाज जरा जोरदार सगळ्यांचा येऊ द्या. श्री राजसाहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. मी सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांना विनंती करेन आपल्या शुभ हस्ते आपण छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करावं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. मी आपल्या सर्व मान्यवरांना विनंती करेन साहेबांचं आपण स्वागत करायचंय. विनोद केणेजी, गौरव जाधवजी, मी आपल्याला विनंती करेन श्री राजसाहेब ठाकरे यांचं आपण स्वागत करूया. साऊंड थोडं कमी करा, साऊंड गाण्याचा साऊंड थोडं कमी करा. सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांचं आपण स्वागत करूया. श्री विनोद केणेजी, गौरव जाधवजी आपल्याला विनंती करेन आपण श्री राजसाहेब ठाकरे यांचं स्वागत करूया. सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांचं स्वागत. साई मित्र मंडळ, साई भोईरजी आणि अयोध्येत असलेल्या प्रभू श्री रामांचं हे सुंदर चरित्र आपल्यासाठी अर्पण करत आहोत आणि एक छानशी फ्रेम आपल्याला इथे आपण स्वागतोत्सुक देत आहोत साहेब, त्याचा आपण पूर्णपणे स्वीकार करावा. महिला शहर अध्यक्ष व माजी नगरसेविका कस्तुरीताई देसाईजी यांच्या वाढदिवसानिमित्त सुद्धा आपल्या शुभ हस्ते आपण पुष्पगुच्छ देऊया. नगरसेवक अनंत गायकवाडजी आपल्याला विनंती आपण मंचावर यायचं आणि अर्थातच विचार मंचावरती सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरे उपस्थित आहेत. टाळ्या जोरदार झाल्या पाहिजेत.
जमलेल्या माझ्या सर्व हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, खरं तर या सगळ्यांना मी सांगितलं होतं मी आपल्या लोकांना भेटायला येईन म्हणून. मी भेटायला यायचं म्हटल्यानंतर आत्ताच इथे पण जाऊन आलो मी डोंबिवली ग्रामीणला, तिथे पण सांगितलं होतं मी भेटायला येईन म्हणून सगळ्यांना, आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना वगैरे. सभाच लावून टाकली. इथे पण कल्याण ग्रामीणला मी सगळ्यांना म्हटलं पदाधिकाऱ्यांना भेटायला येतो, इथे पण सभाच लावून टाकली. थोडा भ्रमनिरास करणार आहे मी तुमचा. भ्रमनिरास एवढ्यासाठी मला जरा थोडी तब्येत जरा थोडी माझी जरा नाजूक आहे. आत्ता मी घरातनं निघाल्यानंतर जरा थोडा इथे पोचल्यावरती जरा थोडंसं मला बरं वाटे ना. हे आपले रोज रोज आपल्या सगळ्या त्या मुलाखती आणि भाषणं सगळीकडे जाऊन जाऊन इतकं ठोकून म्हणजे थोडंसं असा काय म्हणू त्याला, ते रेकॉर्ड स्लो होते ना, हळूहळू चालायला <laughs> तसं थोडंसं माझं झालेलं आहे. जरा थोडंसं समजून घ्यायला अशी मी अपेक्षा करतो. मी काय भाषण देण्यासाठी मी आलो नाही इथे, फक्त केवळ तुमचं दर्शन घेण्यासाठी म्हणून यायचं होतं, तयारी सभा लावून टाकली. सगळीकडची भाषणं तुम्ही बघत असालच, बघताय ना? निवडणुकीची भाषणं इतकी कंटाळवाणी असतात ना, मी तुम्हाला सांगतो. फक्त मी जास्तीत जास्त प्रयत्न करतो काहीतरी नवीन नवीन रोज रोज काहीतरी देण्याचा प्रयत्न करतो, सांगण्याचा प्रयत्न करतो. मुलाखतींचं काय ते बघायलाच नको त्यांचं. महाराष्ट्राच्या प्रश्नांवरती त्यांचं लक्षच नसतं मुलाखतकारांचं. शिंदे काय बोलले, हा काय बोलला, त्यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे, ह्यांच्याबद्दल काय, कोंबडी झुंजवायची फक्त. महाराष्ट्राचे प्रश्न गेले तेल लावत. आणि मला असं वाटतं की मी या सगळी जेवढी भाषणं दिली आहेत त्या भाषणांमधनं मी सगळे विषय आत्तापर्यंत तुमच्यासमोर मी मांडत आलो, मांडलेले आहेत. तेवीस तारखेला फक्त उल्हासला विजयी करावं, त्या विजयी मिरवणुकीतच येतो मी. मी आलोय फक्त तुम्हाला एवढंच सांगायला, मी वीस तारीख विसरू नका.
कुठेही गाफील राहू नका. तुमचे जे कोणी नातेवाईक, मित्रपरिवार, जे कोणी लोक असतील या सर्व लोकांना फोन करून सांगा की गेले पाच वर्ष जो महाराष्ट्राचा तमाशा तुम्ही जो बघितलात तो पाहिलात, आणि मला असं वाटतं या सगळ्या लोकांनी करून ठेवलेल्या चिखलातनं आपल्याला महाराष्ट्र बाहेर काढायचं आहे. आणि हा बाहेर काढण्यासाठी म्हणून तुमचे मित्रपरिवारातले लोक, नातेवाईक, जे कोण कुठे जिथे कोणी असतील त्या सर्व लोकांना आपण फक्त सांगा की वीस तारखेला केवळ उल्हासच नव्हे तर सगळ्या माझ्या आपल्या महाराष्ट्रामधले जेवढे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जेवढे उमेदवार आहेत या सर्व उमेदवारांना आपण रेल्वे इंजिन या निशाणीवरती बटन दाबून सर्वांना प्रचंड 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 मताने विजयी करावं असं एक आव्हान आपल्यासमोर करतो. आपल्याला ही वीस तारीख खूप महत्त्वाची आहे, कुठेही गाफील राहू नका. काही कुठचे छोटे बहुत छोटे मोठे काही छोटे मतभेद असतील, गाडा तुमच्यापेक्षा, तुमच्या मतभेदांपेक्षा, तुमच्या इतर सगळ्या गोष्टींपेक्षा महाराष्ट्र मोठा आहे एवढं लक्षात ठेवा. आणि हा महाराष्ट्र आपल्याला चांगला ठीकठाक करायचा आहे. आत्ताच मी त्या आपला जाहीरनामा आत्ता आजच प्रसिद्ध करून आलेलो आहे. मी इथे पाठवतो तुम्हाला, तो सगळा व्हॉट्सॲप बिट्सॲप याच्यावरती तुम्हाला मिळेल, तो वाचून घ्या, लोकांपर्यंत पोहोचवा. आणि वीस तारखेला कुठेही न गाफील राहता आपण सर्वजण मतदानाला सर्वांना उतरवाल अशी एक आशा अपेक्षा बाळगतो. तेवीस तारखेनंतर परत आपल्या दर्शनासाठी निश्चित येईन ही आपल्याला नक्की मी हा शब्द देतो आणि आपणा सर्वांची मी रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो, धन्यवाद. सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरे आज आपल्या या विचारांच्या माध्यमातून, या शब्दांमधून नक्कीच प्रेरणा देणारे ठरलेले आहेत. आणि आज या मंचावर, या विचार मंचावरती राजसाहेब आपली उपस्थिती लाभली त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. आणि लक्षात ठेवायचं आपण सगळ्यांनीच येत्या वीस तारखेला रेल्वे इंजिनच्या समोर असलेलं बटन आपल्याला दाबायचं आहे, दुसऱ्या क्रमांकाचं बटन दाबायचं आहे आणि कल्याण पश्चिम या विभागात आपल्याला उल्हासदादा भोईर यांना निवडून द्यायचं आहे. आमदार म्हणून आपला आवाज पुन्हा एकदा बुलंद करायचा आहे. पुन्हा एकदा मनपूर्वक आभार सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांचा.
भूषण तुंग पर जैसे मृगराज है.
तेज तम अंश पर कन्या जिमी कंस पर दो मलिच्छ वंश पर शेर शिवराज है.